Good morning student, welcome to my channel ICIC coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं त्यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची रचना कोणत्या पद्धतीने केली जाते हे सुद्धा आपणास मी शिकवत आहे. ते तुम्ही काळजीपूर्वक आत्मसात करा आणि तुम्ही इंग्लिश बोलण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला निश्चित यामध्ये यश मिळू शकतं. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य जे आहे तर ते वाक्य आणि सर्वच वाक्य टू बीच्या रूपापासून वाक्य कसे बनतात आणि तुम्हाला टू बीची रूपं प्रत्येकाला माहीत आहेत. टू बीची वर्तमानकाळी रूपे कोणती आहेत ते टू बीची वर्तमान काळी रूपे. तर टू बीची वर्तमानकाळी रूपे जे आहेत तर हे तीन आहेत. कोणते? ॲम, is आणि आर. ॲम, is आणि आर हे तीन रूपे आहेत. आणि ह्या प्रत्येकाचा अर्थ काय होतो? ॲम म्हणजे आहे, इज म्हणजे आहे आणि आर म्हणजे आहेत. आर हा अनेकवचनी आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेस कर्ता हा एकवचनी असेल त्यावेळेस इज हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं. सहाय्यकारी क्रियापद म्हणजे टू बीचं रूप वापरा. आणि ज्यावेळेस कर्ता आय असतो त्यावेळेस तुम्ही ॲम हे टू बीचं रूप वापरायचं. आणि कर्ता जर अनेक वचनी असेल तर त्यावेळेस कोणतं रूप वापरणार तुम्ही टू बीचं? आर हे रूप वापरणार. म्हणजे ॲम, is आणि आर ह्यापासून कसे वाक्य बनतात तर ते मी आपणास शिकवत आहे. तर ह्या टू बीच्या रूपापासून म्हणजेच ॲम, is, आरपासून बनणारं पहिलं वाक्य म्हणजे असं आहे की I am a farmer. I am a farmer. Farmer म्हणजेच काय होईल ते? मी शेतकरी आहे. मी शेतकरी आहे. <clears throat> त्याच्यानंतर कोणी म्हणेल की मी कोण आहे? मी डॉक्टर आहे. मी डॉक्टर आहे. तर मी डॉक्टर आहे याचं इंग्लिशमध्ये कसं होईल? I am a doctor.
I am a doctor. Me doctor आहे. आता असं जर असेल समजा तो डॉक्टर आहे, तो डॉक्टर आहे, तर याचं कसं होईल इंग्लिशमध्ये? तो डॉक्टर आहे. आता ह्या तो म्हणजे ही, ही. आता इथं ॲम येईल का? ॲम हे सहाय्यकारी क्रियापद येईल का? टू बी स्वरूप येईल का? नाही. तर त्याच्याऐवजी कोणतं येईल? Is. He is a doctor. He is a doctor. तो डॉक्टर आहे. ती डॉक्टर आहे, तर त्यावेळेस काय होईल? ती, ती डॉक्टर आहे. तर मग कसं होईल आता? आता या ती, तिला काय म्हणतो आपण इंग्लिशमध्ये? शी, SHE, she म्हणजे ती. She is a doctor. She is a doctor. आता आपण ॲमचा वापर केला, दोन वेळा आपण ॲमचा वापर केला, आपण इजचा सुद्धा वापर केला, दोन वाक्य बनवले. आता आरपासून बनणारे वाक्य बघू आपण. आम्ही डॉक्टर आहोत. आम्ही डॉक्टर आहोत. तर आता कसं होईल? आता आपल्या याच्यामध्ये अनेक वचनी सहाय्यकारी क्रियापद वापरावं लागणार आपल्याला. आणि we, WE, we म्हणजे आम्ही. नंतर वीच्या नंतर सहाय्यकारी क्रियापद कोणतं येईल अनेक वचनी? मग वरचं are. We are doctors. We are doctors. आम्ही डॉक्टर आहोत. नंबर 7, 6. तुम्ही शिक्षक आहात. तुम्ही शिक्षक आहात. तुम्ही शिक्षक आहात. तर याचं कसं होईल इंग्लिशमध्ये? You are teachers.
You are teachers. तुम्ही शिक्षक आहात. नंबर 7. आता दे क्रियापद घेऊ आपण. दे, दे क्रियापदापासून बनणारं वाक्य म्हणजेच ते शिक्षक आहेत. ते शिक्षक आहेत. तर याचं कसं होईल? They are teachers. They are teachers. They are teachers. ते शिक्षक आहेत. मुलगा शिक्षक आहे. आता हे बघा, मुलगा शिक्षक आहे. मुलगा शिक्षक आहे. तर याचं इंग्लिशमध्ये कसं होईल? Boy is a teacher. Boy is a teacher. मुलगा शिक्षक आहे. नंबर 9. रामा शिक्षक आहे. रामा शिक्षक आहे. Rama is a teacher. Rama is a teacher. Rama शिक्षक आहे. म्हणजे आपण ह्या रामाचा रामा लिहिला आणि रामानंतर सहाय्यकारी क्रियापद जे आहे तर सहाय्यकारी क्रियापद इज वापरलेलं आहे आणि कर्म म्हणून टीचर वापरलेलं आहे. गौरी वकील आहे. गौरी वकील आहे. आता हे नाम जशास तसं येईल. गौरी वकील आहे. मग लिहा इथं गौरी, गौरी. आता सहाय्यकारी क्रियापद. तर ही जे वाक्य आपण बनवले तर ही टू बीच्या रूपापासून, टू बीच्या वर्तमानकाळी रूपापासून बनवले आहेत, ॲम, is आणि आर. तर यामध्ये आपण नाम वापरले कर्ता म्हणून, सर्वनामसुद्धा वापरलेत आणि त्यामध्ये टू बीच्या रूपाचा म्हणजेच ॲम, is, आरचा उपयोग कोणत्या पद्धतीने होतो तर ते सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे मी. तर म्हणजेच आय हा काय झाला या वाक्यातला? आय हा कर्ता झाला, कर्ता म्हणजे सब्जेक्ट झाला. ॲम ही हेल्पिंग व्हर्ब झालं आणि अ टीचर हे झाला ऑब्जेक्ट. अशा पद्धतीनं कर्ता, क्रियापद आणि कर्म ही वाक्याची आपली रचना झालेली आहे. ही वाक्य सिंपल प्रकारचं आहे, साध्या प्रकारातलं वाक्य आहे. तर अशा अनेक वाक्यांची तुम्ही प्रॅक्टिस करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना या व्हिडिओला तुम्ही शेअर करा आणि लाईक करायलासुद्धा तुम्ही विसरू नका. नवीन जे बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thanks for watching.